जरांगेंच्या आंदोलनावर चांगला मार्ग निघाला, मला आनंद आहे. देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. मला आनंद आहे, मनोज जरांगे यांचं अभिनंदन करतो. मार्ग कायदेशीर काढावा लागेल असं आम्ही सांगत होतो. नोंदी असलेल्या रक्तनात्यातील लोकांना प्रमाणपत्र देता येईल. सरकारने मार्ग स्वीकारला. मराठा समाजाचा प्रश्न सुटणार आहे. ओबीसीवर अन्याय होऊ दिला नाही. राज्यातील सर्व समाजानं न्याय देण्याचा प्रयत्न आहे. कार्यपद्धती असते. भुजबळ यांना स्पष्ट सांगू इच्छितो, ओबीसींवर अन्याय होणार नाही. कायदेशीर अडचण होती, ती दूर करून कार्यपद्धती सोपी केली. भुजबळांचं समाधान होईल. दोन्ही बाबी सुरू असले, मोठा समाज आहे, सर्वेक्षण सुरू आहे. क्युरेटिव्हमध्ये मार्ग निघाला नाही तर सर्वेक्षण सुरू आहे. सकारात्मक मार्ग क्युरेटिव्हमध्ये निघेल अशी आशा आहे. गुन्हे मागे घेण्याचा आदेश दिला, यात गुन्हे मागे घेतले जातील. घर जाळणे, थेट हल्ला हे गुन्हे कोर्ट आदेशाशिवाय मागे घेता येणार नाहीत.
मार्ग त्यांनी स्वीकारला, कारण आम्ही सुरुवातीपासून हे सांगण्याचा प्रयत्न करत होतो की जो काही मार्ग आहे तो आपल्याला कायदेशीर काढावा लागेल, कायद्याच्या आत राहून काढावा लागेल, संविधानाच्या आत राहून काढावा लागेल आणि म्हणून सरसकट आपल्याला करता येणार नाही. मात्र ज्यांच्याकडे नोंदी आहेत त्यांच्या रक्तनात्यातल्या लोकांना आपल्याला ते देता येईल आणि त्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचे देखील आदेश आहेत, त्या संदर्भात संविधानाची देखील तरतूद आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचा मार्ग जर निघाला तर त्यातनं ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी आपल्याला दूर करता येतील. आणि मला आनंद वाटतो की हा जो काही मार्ग आहे तो मार्ग सरकारने त्या ठिकाणी स्वीकारला आणि आंदोलक असलेले श्री मनोज जरांगे पाटील यांनी देखील स्वीकारला. यामुळे मराठा समाजाचा एक मोठा प्रश्न देखील सुटणार आहे. आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की ओबीसी बांधवांच्या मनामध्ये जी भीती होती की कुठेतरी आमच्यावर अन्याय होईल का, तर ओबीसी बांधवांवर देखील कुठलाही अन्याय आम्ही यामध्ये होऊ दिलेला नाही. त्यामुळे मला असं वाटतं की राज्यातल्या सगळ्या समाजांना न्याय देण्याचा जो प्रयत्न राज्य सरकारचा आहे त्यातनं आजचा अतिशय चांगला अशा प्रकारचा निर्णय घडलेला आहे.